स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, गाडी केली चालू तिकडं. आज चाललोय बघा यात्रेत वाघळ्याच्या. तर चला आपण जाऊ तिकडं तिकडं. तर गाईज, हे आमच्या गिरीमगावचं लक्ष्मीमाईचं मंदिर आहे बघा. तर गाईज, आता सध्या आम्ही आलेलो आहे भैरवनाथाच्या मंदिरात. इथं बी खूप भारी असं दर्शन वगैरे झालं बघा आमचं. आलो भैरवनाथाच्या मंदिरात. बघू शकता इथं मंदिर आहे. आता दर्शनी झालं, आता जायचंय, आता नारळ फोडायचं आणि जिथं यात्रा आहे ना तिथं जायचंय बघा. आणि मी घरनं येताना काय ब्लॉग घेतला नाही मी, तर मग इथं चाललंय बघा. इथं निवद वगैरे ठेवायचं येईल. इकडं मंदिर आहे बघा. आमचं गाव आहे हे गाव. तुम्हाला मी आमचं गाव दाखवते बघा. इथं ना माझं सगळं असं म्हणजे लय लहान होते ना तेव्हा आम्ही इथनं आमच्या तिकडे पाटसला राहायला गेलतो बघा. इथं गाव आहे आमचं. मम्मी नारळ फोडते बघा. आम्ही चाललो नारळ फोडायला. इकडं कुपान भेटतं. रांगोळी काढली तर मम्मी नारळ फोडते. मम्मी किती किती वर्षाची होती तेव्हा ग? हा बघा, मी किती लहान होते तेव्हा. ह्या आमच्या गावाला सोडून गेले. <laughs> कुठं पाहायला लागलं?
कोंबडं पळायला लागलं. ती म्हणत असेल देवापाशी कधी नेत आहे.
चला गाईस, आमचा कोंबडा पळायला लागलाय. आमचा कोंबडा पळायला लागलाय आणि इकडे प्रथमेशने धरून ठेवलाय.
ए बाबा चल.
आमचा प्रथमेश नौका इथं आमचं कुपन आणायला येतो.
ती कुपा नको दाखवू, अपने पास बहुत पैसा है.
बाय. बघा इथं सगळे येतात. प्रथमेश.
अरे
चला जाऊ द्या, यात्रेत जाऊ आपण. ही आमच्या दादाची बालवाडी आहे बघा. हो का, दादा ह्या वर्गात होता बघा बालवाडीला. वाव, इथं घसरगुंडी आहे. मला जायचंय, आता काय करू? मम्मी आव इकडे ये ना. एक राईट मारायचं बे, आम्ही राईट मारतो एक. लय दिवसात खेळले बघा. चला, लय मज्जा आली. ती पोरग म्हणून कुठे गेला माझा भाऊ? चला भागो, जल्दी जल्दी से भागो. तर फायनली गाईज, आत्ता सध्या आम्ही आलेलो आहे वाघाळ्यातल्या म्हसोबापाशी दर्शनासाठी. तर इथं खूप जास्त गर्दी वगैरे होती बघा.
मम्मी गेली आमची. तर तोरण घेतलं. तर आता मम्मी काय बोलली होती काय माहिती. आता मला तोरण बांधायचं ते काय बोलली होती सांगायचं सिक्रेट असतंय.
काय नाही बोलले.
सिक्रेट आहे का?
सांगायचं ना.
सिक्रेट आहे बघा. आता हे तोरण बांधायचे बघा, पाच नारळाचे तोरण आहेत. चला
आता ती नंतर घेता येईल.
का तोरण द्यायचं चाललं.
काय मनातलं ती बोल येऊन.
आमचा एवढा मोठा पोपट झालाय ना, आम्ही मस्तपैकी पाया बिया पडून आलोय आणि आता फेफसे बी खातोय. पण आमच्या गाडीची हवा झालेली आहे पंचर. नाही, <laughs> गाडीची हवा नाही, टायरची हवा गेली बघा.
गाडीची हवा पंचर झाली.
आता नेली गाडी आमची पंचर काढायसाठी आणि आता आम्ही चलतोय असं वाटणी मस्त.
गाडीची हवा पंचर, टायर पंचर.
गाडीची नाही बघ, गाडीचा टायर पंचर झाला. सॉरी, बोलायला थोडी मिस्टेक झाली बघा.
लांब या बार.
मम्मी फुकटची पाऊंड
पावडर फाउंडेशन लावायची गरज नाही.
पेप्सी आणि फाउंडेशन. वा, मला इथं ना ब्लॉग घेण्यासाठी चैन हेच नाही की इकडं फाउंडेशन तर इतकं उडतंय ना, सांगायच नको. लय फाउंडेशन लावलंय बघा आज, लय गोरी झाले,
माणसं याच्या आधी पटापटा खाऊन घेते, तिकडून ते टोळका आले.
लटूळ खाले बघा गाड्यांचं.
पटापटा खाते.
आता आमच्या गाडी झाली बघा पंक्चर, त्याच्यामुळे नेली गाडी बघा नीट करण्यासाठी. आणि तोवर आम्हाला सांगितलं चलत यायला, तर आम्ही चाललोय चलत. गाडी आली माणसं, आमची गाडी आली,
हवा.
टायरला हवा मारून आली गाडीला आणि टायरला. तर हाय गाईस, तर आपला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जे नवीन असताना त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Bye bye.